गांधीवध करणारे नथुराम गोडसे यांना मानवंदना नवी मुंबई इथं देण्यात आली. महाराष्ट्र करणी सेना या हिंदू संघटनेतर्फे नवीन पनवेलच्या पृथ्वी हॉलमध्ये नथुराम गोडसे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सकाळी शौर्य दिवस साजरा करण्यात आला. नथुराम गोडसे जिंदाबाद, नथुराम गोडसे अमर रहेचे नारे लावण्यात आले. नथुराम गोडसे व नारायण आपटे यांच्या प्रतिमेवर पुष्पगुच्छ वाहण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र करणी सेनेचे प्रमुख अजयसिंह सेंगर, आंतरराष्ट्रीय बजरंग दल महामंत्री सचिन खुळे, हिंदू सेनेचे राज्य अध्यक्ष संभाजी जावीर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राजू चौहान, हिंदू योद्धा संघटनाचे वीर बहादूर प्रताप, विहिपचे पृथ्वीसिंह ठाकूरसह अनेक नागरिक हजर होते. दरवर्षी असे प्रोग्राम पनवेल इथं होत असते. 2014मध्ये संसदेमध्ये या कार्यक्रमाचे पडसाद उमटले होते. काँग्रेस व गांधीवादी संघटना यांनी या कार्यक्रमाला प्रचंड विरोध केला होता.